पत्रकार नसते तर राजकारणी थाऱ्यावर राहिले नसते, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखडे यांचे प्रतिपादन. मिरजेत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे राज्य अधिवेशन उत्साहात संपन्न. राजकारण्यांना सुरात आणि तालात चालवायचं असेल तर पत्रकारांची लेखणी आक्रमकच राहिली पाहिजे. पत्रकार नसते तर राजकारणी थाऱ्यावर राहिले नसते. देशात खऱ्या अर्थाने लोकशाही अबाधित ठेवण्याची जबाबदारी पत्रकार हे पार पाडत आहेत, असे मत ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखडे यांनी व्यक्त केलं. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडियाच्या राज्य अधिवेशनाच्या उद्घाटनप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखडे हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अशोक वानखडे होते. खासदार विशाल पाटील, ज्येष्ठ संपादक संजय भोकरे, सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान जीव धोक्यात घालून पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांच्यासाठी सरकारने आरोग्य योजना सुरू करावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांनी केली. अधिवेशनाचे प्रास्ताविक डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन समीर देसाई यांनी मानले. कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष राहुल मोरे, कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे, सचिव राकेश कोळेकर, सुभाष माने, निर्मला घाटगे, कुणाल कोटावळे, गीतांजली पाटील, मयुरी देशपांडे, मनोज कांबळे, मच्छिंद्र बाबर, जॉकेट अदाटे, पूर्वा गरग, चंद्रकांत जाधव, विक्रांत लोंढे, निरंजन कुलकर्णी, मल्हारी ओमाशी, अबित शेख, अमन पटेल, राहुल कांबळे, गणेश वायदंडे, पवन कांबळे, सोहम भंडारे यांच्यासहित राज्यभरातील विविध माध्यमातील संपादक, पत्रकार या अधिवेशनात सहभागी झाले होते.
तर ह्या अशा असंख्य गोष्टी आहेत, कित्येक वेळा आपल्याला दिसतं समाजात काय चालू आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर त्याला मोकळ्या वेदना तुम्हाला जर मोकळ्या करायच्या असल्या तर तुम्ही यूट्यूबवर करा. तुम्ही हे पाहू नका की याला व्ह्युअर्स मिळणार नाही. आमचे अजित अंजुम आमचे चांगले मित्र होते, ते म्हणाले, "अरे क्या उसमें व्ह्युअर नहीं मिलता मुझे, हे नहीं मिलता." तो मैं बोला, "क्या अजित, व्ह्युअर व्ह्युअर करता है?" मैंने यूट्यूब में जा, व्ह्युअर्स किसको मिलते हैं? एक यूट्यूबमध्ये एक प्रोग्राम येतो, साडी कशी घालणार. एक बाई येते, ती साडी घालून दाखवते. ती बाई साडी घालून दाखवते, त्यालाच पाहणारे 2 मिलियन लोक आहेत. चावट लोकांचं कमी आहे का? तर म्हटलं, तर उद्यापासून तूही साडी घाल, तुलाही मिळते 2 मिलियन. अरे म्हटलं, व्ह्युअर सोडा, तुमचं पत्रकारितामध्ये काही देणं असेल तर द्या.
ते समाजाला काहीतरी कॉन्ट्रीब्युशन आहे. कुत्रे मांजरे जन्म घेतात आणि मरतात, आपण माणूस आहोत, आपण चांगलं काम करतो. तुम्ही शिक्षकांबद्दल बोलला, ही वस्तुस्थिती आहे. आणि तुमच्यासारख्या माणसांनी मंत्रिमंडळात असून असं बोलणं, हॅट्स ऑफ टू you, त्याला गट्स लागते. आणि अशी म्हणून मी म्हटलं की स्पोर्ट्समन हा नेहमी स्पोर्ट्समन असतो, तो राजकारणी बनू शकत नाही. त्यामुळं स्पोर्ट्समनकडनं आमच्या जास्त अपेक्षा आहे की तुम्ही अजून चांगलं मंत्रालय चालवावं. ग्रामीण मंत्रालय आहे तुमच्याकडे आणि खरोखरच महाराष्ट्र हा ग्रामीण भागातलाच आहे. फक्त मुंबई, पुणे, औरंगाबाद हे महाराष्ट्र नाही, महाराष्ट्र ग्रामीण क्षेत्रात आहे. आम्ही पण सगळे ग्रामीण भागातलेच आहोत. माझं गाव कोलवाई 700 लोकांचीच वस्ती आहे आणि अजूनही त्या गावात रोड नाही, आम्ही असं पायी पायी जातो. पण आहे त्या गावात अजूनही आहेत, लोक आहेत ना, राहतात. त्यामुळं पत्रकारिता करा, चांगली करा. संघटन आहे तर संघटन फक्त राजकारणासाठी ठेवू नका. तुम्ही खरं म्हणाला, आमच्या पत्रकारितामध्ये खूप भयानक राजकारण आहे. आमच्या पण सुपाऱ्या वाजतात ना, आमच्या पण विरुद्ध बोलणारे लोक असतात. त्यांचं एकच काम आहे की अशोक वानखडे शिव्या घ्यायच्या आणि आपण पैसे घ्यायचे, पण आपल्याला फरक पडत नाही. कोणी मला म्हणाले की अरे तुम्ही का बोलत नाही? अरे म्हटलं आपण बोलून त्याला मोठं कशाला करायचं? जरा शिव्या देण्याचे, मला शिव्या देऊन जर त्याला दोन पैसे मिळत असतील, त्याचं घर चालत असेल तर चालू दे ना, काय त्याला वाईट. हे मोदींजीचंच वक्तव्य आहे की मेरे को गाली देके कुछ लोगों की जिंदगी चल रही तो चलने दो. म्हणून तेच मी उदाहरण घेऊन लोकांना सांगत असतो. त्यामुळे हे संघटना चांगल्या कामासाठी वापरा.